आपल्या महाराष्ट्रात येत्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत. यापूर्वीच्या मागच्या काळात ज्या काही निवडणुका झाल्या त्यात आम्हाला वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना असं जाणवलं की निमशासकीय संस्थेतले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे निवडणुकीच्या निवडणुकीच्या काळात आचारसंहिता न पाळता त्या काळात पैशांची देवाणघेवाण, मतदारांना प्र प्रलोभनं देणं अशा प्रकारचे उद्योग करत असतात. आणि बहुतेक उभं राहणारे प्रस्थापित पक्षाचे जे पदाधिकारी असतात, प्रस्थापित पक्षाचे जे उमेदवार असतात ते संस्थानिक असतात आणि त्यांच्या दबावापोटी हा जो कर्मचारी असतो हा कर्मचारी त्यांच्या बाजूने कसं मतदान होईल यासाठी प्रयत्न करत असतात. आणि यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी असं ठरवलं आहे की जर निवडणुकीच्या काळात कोणी असा प्रचार करताना दिसलं तर त्याला कर्मचाऱ्याला आम्ही सरळ पकडून पोलिसांच्या स्वाधीन करू. तसेच त्या संस्थेची, ज्या संस्थेचा तो कर्मचारी असेल त्या संस्थेचा पदाधिकारी व कर्मचारी यांना बडतर्फ करून ती संस्थाच बरखास्त करण्यात यावी अशा प्रकारची मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे करीत आहोत.